तो पुन्हा येत राहिला. तुळशीचे एक पान मी त्याला वाहिले, तो मात्र माझ्यासाठी येत राहिला. कधी बोलवता, कधी हाक न मारता तो पुन्हा येत राहिला. कधी सखा म्हणून माझ्याशी हितगुज करत राहिला. माझ्या जखमांवर फुंकर घालत राहिला. माझ्या उदासीत सकारात्मकतेची मंजूळ धून वाजवत राहिला. मी हतबल झाल्यावर माझं सारथ्य करत राहिला. कधी पिता म्हणून माझे हट्ट पुरवत राहिला. कधी बंधू म्हणून मला धैर्य देत राहिला. कधी शेजारी तर कधी सहकारी म्हणून माझ्या पाठीशी उभा राहिला. माझ्या भोवती आखल्या असतील त्याने अदृश्य लक्ष्मण रेखा. माझ्या नकळत कितीतरी कंसांचा संहार असेल केला. मला ही जाणीवही देत राहिला. माझ्या कविता तोच लिहित राहिला. माझा त्याच्यावरचा विश्वास दुणावत राहिला. तो माझा आत्मविश्वास वाढवत राहिला. तो माझ्यासाठी येत राहिला. कधी बोलवता, कधी हाक न मारता तो पुन्हा येत राहिला. पुन्हा पुन्हा येत राहिला.